डोंबिवली पूर्व पश्चिम भाग पादचारी पुलाने जोडणारा नेहरू रस्त्यावरील श्री गणेश मंदिराजवळील पादचारी पूल धोकादायक झालाय. त्यामुळे येत्या 1 एप्रिलपासून दुरुस्तीच्या कामासाठी हा पूल बंद ठेवण्याचा निर्णय मध्य रेल्वे प्रशासनाने घेतलाय. डोंबिवलीतील शेकडो नागरिक दररोज या पादचारी पुलावरून पूर्व पश्चिम भागात जातात. या पुलामुळे रेल्वे स्थानकाकडे जाण्याचा, तेथील गर्दीतून वाट काढत इच्छित स्थळी जाण्याचा नागरिकांचा त्रास वाचत होता. मात्र हा पूल आता बंद होणार आहे आणि त्यामुळे नागरिकांना डोंबिवली रेल्वे स्थानकातून किंवा ठाकुर्ली रेल्वे उड्डाण पुलावरून डोंबिवली पूर्व पश्चिम भागात पायी जावं लागणार आहे.
की इथे शाळा जवळ आहे, इकडनं ईस्ट वेस्टला जायला हा ब्रिज अगदी योग्य आहे. पण आता तर लवकरात लवकर तयार झाला तर मग सगळ्यांची सोय चांगली होईल.
पण काम किती दिवस चालणार? आम्ही प्रवास कसा करायचा?
पूल म्हणजे त्याचं जरी काम ते स्टार्ट करत असतील तरी त्यांनी लवकरात लवकर याचं काम सुरू करावं आणि लवकरात लवकर त्याचं संपवावं. म्हणजे आम्हाला होणारा जो त्रास आहे, आम्हाला लहान मुलांना इथे गणपती मंदिरात आणायला लागतं.
मध्य रेल्वेतर्फे रेल्वे मार्गावरून गेलेल्या अनेक रेल्वे उड्डाण पादचारी पुलांचे यापूर्वीच सर्वेक्षण करण्यात आलं आहे. या पुलांमध्ये डोंबिवलीतील नेहरू मैदानाजवळील गणेश मंदिर ते डोंबिवली पश्चिमेला भावे सभागृहाजवळ जाण्यासाठी सुयोग्य असलेला पादचारी पूल हा धोकादायक असल्याचा अहवाल मुंबईतील पवई येथील भारतीय प्रौद्योगिक संस्थेच्या संरचनात्मक अभियंता विभागाने मध्य रेल्वे प्रशासनाला दिला. यानंतर रेल्वेच्या अभियांत्रिकी विभागाने डोंबिवलीतील पादचारी पुलाची पाहणी केली. त्यावेळी हा पूल पादचाऱ्यांना नियमित ये जा करण्यासाठी सोयीस्कर नसल्याचं आणि पूल धोकादायक असल्याचं रेल्वे अभियंत्यांच्या निदर्शनास आलं. यावर तातडीने आदेश काढत या पुलाची देखभाल दुरुस्ती करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. येत्या 1 एप्रिलपासून पादचारी पूल नागरिकांना ये जा करण्यासाठी बंद करण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनाने घेतला आहे.
मुलांना इथे जवळच गार्डन आहे, त्याच्यासाठी आम्हाला हा पूल म्हणजे व्यवस्थित असतो. आणि स्टेशनच्या साईडून जाणं म्हणजे ते आम्हाला खूप रश असते या टायमाला, म्हणजे गर्दी असते मुलांची, आपले कामावर येणार जाणाऱ्यांची. तर म्हणून आम्हाला हा पूल सोयीस्कर होता सगळ्यात आणि एकच असल्यामुळे हा पूल आम्हाला सोयीस्कर होता. लवकरात लवकर याचं करावं एवढीच आमची प्रशासनाला विनंती राहील मॅडम.
तुम्ही लवकरात लवकर करावं अशी इच्छा आहे.
मी डोंबिवलीचा रहिवासी असल्यामुळे 1 नंबर 2 नंबर स्टेशनला ते 3 नंबरला क्रॉसिंग ब्रिज होते मधले, ते ब्रिज काढले गेलेले. तेव्हा ॲक्सिलेटर लावण्यास सांगितलं होतं, पण ॲक्सिलेटर लावलं गेलं नाही. तर ब्रिजची व्यवस्था ताबडतोब करावी. आमचे खूप हाल होतात डोंबिवलीमध्ये.
हा पूल आता बंद होणार आहे. नागरिकांना डोंबिवली रेल्वे स्थानकातून किंवा ठाकुर्ली रेल्वे उड्डाण पुलावरून डोंबिवली पूर्व पश्चिम भागात आता पायी जावं लागणार आहे.